हातात घे. हातात घे. हे किती रुपये? 5 रुपये. शाबास.
15 रुपयाला.
एक किती रुपये?
10 रुपये.
काय काय त्याच्यामध्ये?
कांदा आणि टोमॅटो, व्हेजिटेबल सगळे.
काय नाव काय आहे पदार्थाचं?
पदार्थ सँडविच.
Sandwich, okay. काय बनवलंय?
पावभाजी, पावभाजी, पॅटीस, कॉफी.
कोणते पदार्थ घेतले आहात?
त्यामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्यांचा समावेश झालेला आहे, जसे की बटाटा, फ्लावर आणि पॅटीसमध्ये
पॅटीसमध्ये चटणी, परत पॅटीसमध्ये चटणी, पीठ, परत चटणी बनवली.
काय बनवलं आहे?
कोबी मंचुरियन.
कोणते पदार्थ आत घेतले?
कोबी, मसाले,
बेसन, साखर, हळद.
काय बनवलं आहे?
आम्ही वडापाव, अप्पे, सर्व चहा असे बनवलं.
किती रुपयाला आहे एक प्लेट?
वडापाव 15 रुपये आणि आप्पे प्लेट 20 रुपये आणि हाफ प्लेट 10 रुपये.
मी तुम्हाला 50 रुपये दिले तर एक वडापाव घेतला, किती रुपये परत द्याल?
35 रुपये.
छान, शबास. हां, काय बनवलं आहे?
इडली आणि चटणी.
हां, किती रुपये प्लेट?
10 रुपये.
10 रुपये. छान. काय बनवलं आहे?
French fries.
शबास. किती रुपये आहे प्लेट? 10 रुपये.
फालुदा. फालुदा.
कसा आहे तो? किती रुपये?
15 रुपये हाफ, 30 रुपये फुल.
शबास शबास, छान. काय काय पदार्थ घातलेत आतमध्ये?
साखर, डोळे आणि केशर.
वा.